आणि गंध लावण्याची जी पद्धत आहे ती विष्णू पुराणामध्ये भगवंत सांगतात की कपाळाच्या अधोभागापासून जिथपर्यंत कपाळ आहे तिथपर्यंत उभा आणि मोकळा असा गंध लावावा. उभा का लावायचा? तर पांडुरंग परमात्मा सदैव आपल्या भक्ताच्या रक्षणासाठी उभा आहे, म्हणून उभा. आणि मोकळा का लावायचा? तर पांडुरंग परमात्म्याचं द्वार सदैव आपल्या भक्तासाठी मोकळं आहे, म्हणून उभा आणि मोकळा गंध लावण्याची पद्धत विष्णू पुराणामध्ये भगवंत सांगतात. आणि गंध लावण्याच्या खूप खूप पद्धती आहे, परंतु आज गंध लावण्याची पद्धतच बुडत चालली. काय होतंय? गंध लावण्याची पद्धतच बुडत चालली आहे. आणि आमच्या तरुण मंडळीला तर गंध लावला लावायला आवडतच नाही सध्या. ही खूप व्यथा आहे हिंदू धर्माची. मला गंध लावण्याची पद्धत अनेक प्रकारे गंध लावले जातात. भगवंतांनी सुद्धा गंध धारण केला. पांडुरंग परमात्म्याचा कोणता गंध आहे सांगा बरं? पांडुरंग परमात्म्याने कसा गंध लावला? कसा लावला सांगता येतोय? ऐका लक्षपूर्वक. पांडुरंगाचा जो गंध आहे पांडुरंग परमात्म्याचा, तो महादेवाच्या पिंडीच्या आकाराचा आहे. तसा का लावला? कारण तो आणि मी म्हणजे पांडुरंग परमात्मा आणि सांब सदाशिव हे वेगळे नाहीत, हे एकच आहे याचं प्रतीक. आणि माझ्या भक्तांनी हे नेहमी लक्षात ठेवावं याचं प्रतीक म्हणून त्यांनी पिंडीच्या आकाराचा गंध मस्तकावरती धारण केला. आता भगवान सांब सदाशिवांचा कसा गंध आहे? कसा आहे? त्रिपुंड, तीन रेषा. तीन रेषा का लावल्या? काम, क्रोध, लोभ, मद, मत्सर यांना त्यागून मी प्रभू श्री रामांची साधना करतो किंवा मी त्यांना प्राप्त करून घेतलंय, त्यांचा मला कधीही विसर पडू नये याची आठवण मला नेहमी राहावी म्हणून त्यांनी त्रिपुंड गंध धारण केला. प्रभू श्री रामचंद्रांनी कसा गंध धारण केला? आता कसा केला? आपण वारकरी संप्रदायामध्ये जो लावतो तो तोच का? तो भगवान सांब सदाशिवाच्या त्रिशूलाच्या आकाराचा. सांब सदाशिव आणि राम यांच्यात भेद मानू नये याचं प्रतीक म्हणून त्यांनी तो गंध धारण केला. गंध लावण्याच्या खूप पद्धती आहे हो, वेगवेगळ्या पद्धती आहे आणि ते आपल्याला माहिती असलं पाहिजे. आता मला हे सांगा तरुण मंडळी, छत्रपती शिवाजी महाराजांचा गंध कसा आहे?
चंद्रकोर.
का लावला?
चंद्रकोर गंध लावला, परंतु का लावला ऐकून घ्या. तुम्ही परत म्हणता दीदी तुम्हाला कशाला आणलं, म्हणून लक्षपूर्वक ऐका. सृष्टीचा पहिला नाद म्हणजे ओंकार नाद ब्रह्म. ओंकार नाद ब्रह्माच्या साडेतीन मात्रा, आकार उकार मकार, अर्धमात्रा, आणि जी अर्धमात्रा आहे ती म्हणजे जगदंबा. ब्रह्मा विष्णू महेश, जी अर्धमात्रा जो कोर आहे ती म्हणजे जगदंबा. त्याच्यावरती असणारा जो अनुस्वार आहे तो म्हणजे परमपिता परब्रह्म. मग आता त्यांनी तसा गंध का लावला? चंद्रकोर गंधच महाराजांनी का लावला? कारण प्रत्येक नारीमध्ये मला जगदंबेचं दर्शन व्हावं, प्रत्येक नारीमध्ये मला जगदंबेचं दर्शन व्हावं आणि मी तिची सदैव रक्षा करावी हे मला सदैव स्मरणात राहावं, म्हणून त्यांनी चंद्रकोर गंध धारण केला. मंडळी ऐका मंडळी, नुसता मिशीला पीळ देऊन आणि चंद्रकोर गंध लावून छत्रपती शिवाजी महाराज होता येत नसतं. त्यांचे विचार आचरणात आणावे लागतात. आणि महाराज नसते तर काय झालं असतं? अरे काशी की कला जाती थी मथुरे की मस्जिद बनती थी, काशी की कला जाती थी मथुरे की मस्जिद बनती थी. अगर छत्रपति शिवाजी न होते तो सबकी सुनता होती थी, सबकी सुनता होती थी. गर्व आहे, गर्व असला पाहिजे. त्यांच्या कृपेमुळे आपण या धर्ममंडपामध्ये बसलोय, परंतु आपण त्यांचे विचार घेत नाहीये. एकीकडे आवाज दिला जातो, अंधार होत चाललाय दिवा पाहिजे, अंधार होत चाललाय दिवा पाहिजे, आणि महाराष्ट्र बर्बाद होते, जिजाऊचा शिवा पाहिजे, परंतु आधी जिजाऊ पाहिजे, नंतर ऑटोमॅटिक शिवबा घडतील. परंतु आजकालची जी जिजाऊ आहे तिला वेळ मिळत नाही, तिच्या खटाटोपामध्ये ती संस्कार देऊ शकत नाही आपल्या मुलाला. आपण म्हणतो शिवाजी जन्माला यावा, परंतु आमच्या घरात नको, शेजारच्या घरात रोज कोण भांडण खेळणार आहे? आणि प्रत्येक जिजाऊने जर असा विचार केला ना तर आपल्या धर्माला एक दिवस नक्कीच धोका होईल, हे लक्षात ठेवा. म्हणून जिजाऊ बाई आधी घडली पाहिजे, नंतर शिवबा घडतील. मंडळी अहो काय संस्कार दिले माझ्या राजांना वयाच्या अकराव्या वर्षापासून. अरे जन्म होता आधीच नियोजन फिक्स होतं की माझ्या बाळाला मोठं होऊन नारीची रक्षा करायची आहे, धर्माची रक्षा करायची आहे, गो गो मातेची रक्षा करायची आहे. नियोजन ठरलेलं आहे.
आणि आपलं लेकरू मोठं झालं की त्याच्या हातामध्ये आपण मोबाईल देतोय. अरे माझ्या शिवबांच्या हातामध्ये माझ्या मासाहेबांनी गीता दिली, रामायण दिलंय, भागवत दिलंय, महाभारताची शिकवण दिली, संस्कृती जोपासली. म्हणून आपल्याला आज या धर्ममंडपामध्ये बसायला मिळतंय. कृपा समजा त्या राजांची. खूप अहोभाग्य आहे आपलं, परंतु आपल्याला समजत नाही. वयाच्या अकराव्या वर्षी फक्त एकदाच हो. थोडासा पोवाडा ऐकू का तुम्हाला? ऐकू का? ओम नमो श्री जगदंबे, ओम नमो श्री जगदंबे, नमन तुझा अंबे करुणी प्रारंभे. दपावर थाप तुंतुन्याचा, दपावर थाप शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, वीर शिवबाच गातो गुणगान. आदि नमन साधू संताला, आदि नमन साधू संताला, एकनाथाला रामदासाला, तुकाराम गाडगे बाबांच्या गुरुचरणाला. लाल महालामध्ये पोवाड्याचा कार्यक्रम ठेवण्यात आला होता. मंडळी बारीक बारीक मासाहेब येऊन बसलेले आहेत, बाल शिवाजी राजे येऊन बसले आणि महालामध्ये पोवाड्याचा कार्यक्रम सुरुवात झाला. शाहिराने दोघांना प्रणाम केला आणि विषय घेतलाय. राजे राजे गाई कापल्या जात आहे. राजे राजे भर रस्त्यावर स्त्रियांच्या किंकाळ्या कानावरती ऐकायला येत आहे. राजे हे बंद झालं पाहिजे. आणि शाहिराने पोवाड्यामध्ये राणी पद्मिनीचा विषय घेतला. तुम्ही म्हणाला राणी पद्मिनी कोण? अहो रजपूत रमणी राणी पद्मिनी एवढी सुंदर होती, एवढी लावण्यवती होती, तिनं जर पान खाल्लं तर ते गळ्यात उतरलेलं दिसायचं. मंडळी एवढी सुंदर, एवढी लावण्य होती आणि तिला बघण्यासाठी अल्लाउद्दीन खिलजी साठ हजार फौजेला घेऊन आलाय. भीमसिंहाला कैद केला आणि सांगितलं, मला जर राणी पद्मिनी दाखवली तर भीमसिंहाला सोडल्या जाईल, अन्यथा एकही राजपूत वाचणार नाही. आपल्या कपाळाचं कुंकू वाचवण्यासाठी राणी पद्मिनी तयार झालीये. सुंदर असा शृंगार केलाय, महालामध्ये आलेली आहे. अल्लाउद्दीन खिलजी महालामध्ये येऊन बसला. मंडळी, समोरचा मखमली पडदा बाजूला झाला, समोरचा मखमली पडदा बाजूला झाला. ते सुंदर लावण्य, ते कुरळे केस बघताच खिलजीची विषारी भावना जागृत झाली. ठरवलंय, राणी पद्मिनी मला देऊन टाकली तर अल्लाउ अल्लाउद्दीन खिलजी म्हणाला, राणी पद्मिनी मला देऊन टाकली तर मी भीमसिंहाला सोडेल, नाहीतर नाही. घनघोर युद्धाला सुरुवात झाली. राणी पद्मिनीने तीनशे मेना तयार केल्या. प्रत्येक मेणीमध्ये तीन तीन राजपूत बसवण्यात आला आणि त्या राजपूतांनी युद्ध करण्यास प्रारंभ केला. अल्लाउद्दीन खिलजीचं सैन्य जास्त असल्या कारणामुळे सगळे राजपूत कापल्या जाऊ लागले. काय करणार? इकडे राणी पद्मिनी डोळ्यात अश्रूच्या धारा यायला लागल्या. घनघोर युद्ध चालू आहे, आता काय करायचं? परंतु त्या पतिव्रत स्त्रिया असणाऱ्या त्यांनी विचार केला की आपल्याला आता जोहार करायचंय. मंडळी, जोहार म्हणजे काय? जोहार म्हणजे अग्निकुंड पेटवायचा आणि त्यामध्ये धडा धडा उड्या टाकायच्या म्हणजे जोहार. अग्निकुंड पेटवण्यात आला. इकडे बाल शिवाजी राजे पोवाडा ऐकतायत, डोळ्यात अश्रूच्या धारा व्हायला लागल्या आणि जसा का अग्निकुंड पेटवला तसा त्या प्रत्येक राजपूत स्त्रियांनी पिवळी वस्त्रे परिधान करून त्या अग्निकुंडामध्ये धडा धडा उड्या टाकल्या. मायबाप, धडा धडा उड्या टाकल्या. शिवाजी राजे पोवाडा ऐकत असताना उठून उभे राहिले. जसे का उभे राहिले ना, हाताच्या मुठी ओळ्या गेल्या आणि मासाहेबांना म्हणाले, मासाहेब आम्ही निघालो. मासाहेब म्हणाल्या, शिवाजी राजे बसा, पोवाडा आणखीन संपलेला नाहीये. बालराजे म्हणाले, मासाहेब अहो असले पोवाडे आमच्या कानाने ऐकवले ते जाणार नाही, आम्ही निघालो, आम्हाला जाऊ द्या आई साहेब. मासाहेब म्हणाल्या, नाही राजे बसा, अहो आमच्या जाऊबाईला मोहम्मद खानाने पळून नेलं होतं तर काय केलं रे तुझ्या बापाने? काहीच नाही राजा. शिवाजी राजे म्हणाले, मासाहेब अहो हे बंद होणार कधी? अरे जोपर्यंत बंद करणारा येणार नाही तोपर्यंत हे अत्याचार चालूच राहणार. आणि बस वयाच्या चौदाव्या वर्षी जसा का राणी पद्मिनीचा पोवाडा ऐकला, माझ्या राजाने शपथ घेतली की आजपासून एकाही नारीवरती मी अत्याचार होऊ देणार नाही, अन्याय होऊ देणार नाही. वयाच्या अगदी चौदाव्या वर्षी हो, किती लहान वय माझ्या राजांचं. आणि अशा वयामध्ये फक्त म्हणून सांगते की छत्रपती शिवाजी महाराजांची विचार अंमलात आणा, नुसतं त्यांच्यासारखं बनून फिरू नका. आज नारीवरती अत्याचार होतोय, अन्याय होतोय, परंतु आपण जागृत नाही आहोत. म्हणून आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार अंमलात आणायचा आहे. किती चरित्र सांगू, राजांचं चरित्र जेवढं सांगितलं तेवढं कमीच पडतंय मंडळी. हो, वयाच्या अकराव्या वर्षीची एक कहाणी. एकदा असं झालं की सवंगडी जमलेले होते. सवंगडी जमलेले असताना त्यांनी सगळ्यांनी विचार केला की आज लाल महालामध्ये नाच गाण्याचा कार्यक्रम आहे, आपल्याला तो बघायला जायचंय. संस्कार कसे असावे बघा. सवंगड्याने ठरवलं. रात्रीची वेळ झाली आणि सगळे नाच गाण्याचा कार्यक्रम बघण्यासाठी महालाकडे निघाले. इकडे सगळ्या महालामध्ये जिजामासाहेब शुभांना शोधता शोधताय की शुभा कुठे असतील, कुठे गेली असतील शुभा. दासीला पाठवलं, जा म्हणे शुभांना बोलवून आणा, जिथे कुठे असतील तिथून फरफडत ओढत आणा. कारण मासाहेबांच्या कानावरती ही बात गेली होती. जाताय दासी बघते सवंगड्यासोबत महालाकडे छत्रपती शिवाजी महाराज निघाले आणि त्या महालामध्ये जाऊन फक्त त्या महालाचा पडदा वर करून बघणार, तितक्या दासीने हात पकडला आणि शुभांना सांगितलं, शुभा चला मासाहेबांनी बोलवलंय.
व्हिडिओ किती क्लिअर येतो डायरेक्ट.
थरथर कापायला लागले. मासाहेब नक्की काहीतरी शिक्षा देणार, काहीतरी करणार. डोळ्यात अश्रूच्या धारा यायला लागल्या आणि तसेच मासाहेबांसमोर जाऊन उभे राहिले.
लय खतरनाक फोटो येतो.
मासाहेबांनी विचारलं नाही कुठे गेला होता, काय करत होता. पहिले कान दिशी कानाखाली लगावली आणि नंतर विचारलं, शुभा कुठे गेला होता? शुभा रडतायत, आई साहेब सवंगड्याने सांगितलं की आपल्याला नाच गाण्याचा कार्यक्रम बघायला जायचा आहे आणि मी पडदा वर करून बघणार तर मला दासीने हात पकडून तुझ्याकडे आणलं का आई.
रडायला लागली शिवबा. महासाहेबांनी सांगितलं, शिवबा एक गोष्ट लक्षात ठेवा शिवबा, तुम्हाला बाईला नाचवणारं नाही शिवबा, तर तुम्हाला बाईला वाचवणारं बनायचंय. आणि बस त्याच दिवसापासून त्यांनी नारीचं रक्षण करणं चालू ठेवलं. आणि म्हणून त्यांनी ते मला सतत लक्ष राहावं म्हणून त्यांनी चंद्रकोर गंध धारण केला. मंडळी, पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याचा त्रैलोकी झेंडा. काय? पुत्र व्हावा ऐसा गुंडा ज्याचा त्रैलोकी झेंडा, नाही तर असा नको. पुत्र व्हावा ऐसा गुंडा पोरी पाहून मारतो धोंडा, असा पुत्र काही कामाचा नाही. त्यापेक्षा ती आई वांज राहिलेली बरी. म्हणून मागताना असं शूरवीर पुत्र मागा ज्याने धर्माचं रक्षण केलं पाहिजे, ज्याने गायीचं रक्षण केलं पाहिजे, ज्याने नारीचं रक्षण केलं पाहिजे. नाहीतर काही खरं नाही बघा, काही खरं नाही. आजकाल आपल्या धर्मावरती भयानक परिस्थिती आलेली आहे. तुम्ही बघता किती भयानक परिस्थिती आली हो, बघतोय ना आपण डोळ्याने. आणि आपल्याला जागरूक होण्याची खूप आवश्यकता आहे. ये जमाना हिंदू को मिटा देना चाहता है, ये जमाना हिंदू को मिटा देना चाहता है, लेकिन इस जमाने में वो दम नहीं, क्योंकि जमाना हमसे पैदा हुआ है, हम जमाने से नहीं. म्हणून आपली जागरूकता खूप आवश्यक आहे, खूप खूप गरजेचं आहे. हमें इतनी ताकत है, हम गुलाब को कमल बना सकते हैं. हमें इतनी ताकत है, हम गुलाब को कमल बना सकते हैं. इस जग में भगवा ही भगवा लहरा सकते हैं, लेकिन कमबख्त हिंदुओं में वो एकता नहीं. वरना अयोध्या की क्या बात, हम तो पाकिस्तान में जाकर भी राम मंदिर बना देते. म्हणून आपल्याला गर्व असला पाहिजे की आपण हिंदू आहोत. गर्व से कहो हम हिंदू है. आहे ना गर्व आपल्याला? अहो, विवेकानंदांनी आपली संस्कृती पाश्चात्य देशामध्ये जाऊन सुद्धा कायम ठेवली, पाश्चात्य देशामध्ये. आणि आपण आपली संस्कृती आपल्या भारत देशामध्ये असताना जपत नाही. किती म्हणजे दुःखाची गोष्ट आहे. आणि खास म्हणजे मला तरुण मंडळीला एवढं सांगायचं की तुम्ही म्हणजे भारताचे आधारस्तंभ आहात, आणि जर स्तंभाला कीड लागली तर देशाला कीड लागायला वेळ लागणार नाही. अरे ते सैनिक सीमेवरती रक्षण करतात, तुम्ही गावात तरी करा. रात्रंदिवस डोळ्यात तेल घालून ते सीमेवरती रक्षण करतात. काय म्हणतो एक सैनिक? कभी सनम को छोड़ के देख लेना, कभी शहीदों को याद करके देख लेना, कोई महबूब नहीं मेरे वतन जैसा यारो, कभी मेरे देश से दिल लगा के देख लेना, कभी मेरे देश से इश्क लगा के देख लेना. काय जीवन! अहो वीरच नाही तर वीरांगना सुद्धा तिथे आहेत. ज्या सुंदर सुंदर नाजूक हातामध्ये सोन्याचे कंगन असावे, ज्या सुंदर हातामध्ये मेहंदी असावी, ते सुंदर हात रायफल गन असं आपल्या रक्षणासाठी तिथे ते तैनात आहेत.
म्हणून मुलंच नाही तर मला भगिनींनाही हेच सांगायचंय की तुम्ही पण देशाची संरक्षण संस्कृती जोपासण्याचा प्रयत्न करा. संस्कृती जोपासा तरच आपली संस्कृती टिकून राहील, अन्यथा नाही. म्हणून वीर पुरुषांचे जे विचार आहेत ते आचरणात आणायला शिका, बाकी काही नाही. अनेक वीरांगना होऊन गेल्या ना हो, ज्यांनी आपल्या देशासाठी प्राणाची आहुती दिली, आपलं शिर धडापासून वेगळं करून ठेवलंय त्यांनी. का? देशाच्या संरक्षणासाठी. एक वीरांगना होऊन गेली बघा, झाडी राणी म्हणून. अहो ती एवढी सुंदर होती, एवढी लावण्यवती होती. एक राजपूत राजाची ती राणी होती, परंतु तो राजा त्या राणीवरती एवढा आसक्त होता की तो तिला सोडून युद्धाला जाण्यासाठी तयारच नव्हता. काय करावं? राणी विचार करायला लागली की आज जर राजाने युद्ध नाही केलं तर माझ्या या देशावरती संकट येईल. पाठवलं युद्धाला राजाला, सांत्वन दिलं, जा म्हणे युद्ध करा, काही होत नाही, माझा विचार करू नका. परंतु राजाने त्या युद्धस्थळावरून दूताला पाठवलं आणि राणीला सांगितलं की खरंच सांग, मी युद्ध करू की नको. राणी म्हणाली, हा तसा तयार होणार नाही, माझ्याकडे एकच पर्याय आहे. समशेर होती सैनिकाची जवळ, समशेर घेतली, आपलं सर कलम केलं आणि ते कलम केलेलं सर आपल्या हातात घेतलं, ते सर बोलायला लागलं, ते शिर जे होतं बोलायला लागलं. त्या सैनिकाला म्हणाला की हे माझं जे क्षीर आहे, तू हे शिर त्या राजाला दाखव आणि राजाला सांग की मी माझ्या मातृभूमीसाठी न्योछावर झाले आणि तू माझ्याकडे बघून तूही तुझा प्राण या देशासाठी देऊन टाक. म्हणून वीरच नाही तर वीरांगनाने सुद्धा या देशासाठी बलिदान दिले. म्हणून आपली संस्कृती जोपासा. त्याचप्रमाणे माझ्या शिवाजी महाराजांनी जो गंध लावला त्यांनी त्याचा मान ठेवला. म्हणून अनेक प्रकारे गंध लावण्याची जी पद्धत आहे ती आपल्या ग्रंथामध्ये सांगितलेली आहे. मग गंध तर लावायलाच पाहिजे, परंतु गळ्यात तुळशीची माळ ही असायलाच पाहिजे. तुळशीची असो, रुद्राक्षाची असो, माळ का असावी गळ्यामध्ये? जसं
खात नाही पण मग घालले
आता दोन उदाहरणं सांगते बघा, गंध आणि माळ का असावी.
ते सर म्हणाले की डायरेक्ट तोडून सर सर म्हणाले तोडून टाकते सर.
पतिव्रता स्त्री काय लावते? डो डोक्याला कुंकू लावते. कुंकू लावण्याची पद्धत आपल्या धर्मामध्ये आहे, परंतु आपण कुंकू विसरलो आणि टिकली लावायला लागलो, परंतु कुंकू लावायला पाहिजे, ठीक आहे. तर मग का लावावं? कारण ते संसार कामामध्ये व्यस्त राहील, तिच्याकडून कुठलंही काम होणार नाही, पूजा होणार नाही, काही नाही. म्हणून तेवढं तरी निदान तिच्याकडून पूजा व्हावी. कारण आपल्या दोन भुवयाच्या मध्ये एक गुरुपीठ आहे, त्या गुरुपीठाची तरी निदान तिच्याकडून पूजा व्हावी म्हणून गंध लावण्याची पद्धत आपल्या धर्मामध्ये सांगितली आहे.
दुसरं म्हणजे माळ गळ्यात पाहिजे. आता पतिव्रत्याच्या गळ्यामध्ये नवऱ्याच्या नावाचं मंगळसूत्र असतं की नसतं? असतं. मग त्या भगवंताच्या नावाचं मंगळसूत्र म्हणून आपल्या गळ्यामध्ये तुळशीची किंवा रुद्राक्षाची माळ ही असलीच पाहिजे. आणि असा जो वारकरी असतो, जो कपाळाला गंध आहे, ज्याच्या गळ्यामध्ये तुळशीची माळ आहे, अशा संतांचं कळी गळाला देखील दरार असतो.
पेपर लाईक त्यांना कामच नाही.
तुळशी माळ गळा गोपीचंदन केळा हृदयी कळवळा वैष्णवांचा, असे संतांची लक्षणं आहेत आणि संतांनी ती धारण केले.
पाच वीस टायमिंग.
मग आणखी कोणती लक्षणे आमच्या संतांनी धारण केली महाराज अभंगाच्या?
होऊन गेली.
तुका म्हणे शंख चक्राचे शृंगार, तुका.